आलात का साहेब? या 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 या. एवढा उशीर कसं काय झालं यायला?
काम असं माझ्या मागं, बोल.
आणि मी तुम्हाला किराणा आणा म्हणलं होतं ना.
आणि ते घरात काय आणलाय?
छटाक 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 साखर, छटाक पत्ती, छटाक तेल, छटाक शेंगदाणे. तुमच्या नाकात घालायचंय का छटाक छटाक? आ, कुणी खायचं होते छटाक? आता शिवांशला खाण्यापुरतं बी नाही ना ते एका टायमाला.
आपलं काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं?
रूमचा किराया मामा देते ना?
हा, आणि किराणा तुम्ही आणता.
मग आणलं नाही ना?
म्हणजे तुमच्या डोक्यात दगड घालू का आणि इथंच तुमचा मुर्दा पाडू असा आडवा जाग्यावर तुमची लाश. अहो, तुमचं गिन्यान गेलंय का काय?
काय झालं?
अहो, किराणा म्हणजे एक महिनाभराचं किराण्याचं ठरलं होतं.
हम्म.
पप्पा गुण जेव्हा पप्पा म्हणले, मी पप्पाच्या पैशाने जेव्हा किराणा आणायचा होता तेव्हा तुम्हाला काजू, बदाम, चकली, खजूर ह्या गोष्टी आणायच्या होत्या त्या किराणामध्ये महिनाभराचं तुमचं.
हम्म.
आणि स्वतः म्हणले की छटाक छटाक घेऊन आलात का? आणि पप्पा कोण म्हणलं की 10-15 हजाराचा किराणा. अहो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
बरं, संपलं की मला सांग ना.
संपलं की मग संपले ते, मग ते पोहायलाच गेले छटाक शेंगदाणे आणि तेल संपलं.
अगं मग तेल कमी खावं माणसाने. तू काय नुसतं तेल खाती काय? तेलाने तुला माहिती काय होतं?
काय होतं?
नसा पॅक होत्यात, हार्ट अटॅक येण्याचा धोका असतो तेलाने जास्त खाल्ल्यावर.
बाई.
छटाक तेल कमीत कम 15 दिवस गेला पाहिजे. तू काय संसारिक आहे का नाही का? उदळ भवानीस. अगं, संसार केला ना तर सुईपेक्षा बारीक आहे आणि नाही केला तर मुसळपेक्षा मोठा आहे.
हा. हा. तुम्हीच म्हणतात भाज्या नाही चांगल्या झाल्या, मग तेल कमी टाकलं की.
येड्या येड्या टकुऱ्याचीच काय तू? एक छटाक तेल आहे का 15 दिवस गेला पाहिजे, 15 दिवस. फक्त टाकायचं थोडंसं. तू टाकला असेल भासकुडी कितका लगी.
मग दोन आता ते तळण्यापुरतं तर पाहिजे ना मिरच्या बिरच्या.
तर रे तू बाईस का कोण आहेस?
आणि माळवाचं कुणाकडे कुणाकडे म्हणजे ते काही विचारण्याची गोष्ट आहे का? आपण खातो तर आपण राहतो म्हणलं आपल्याकडेच असेल ना.
माळव काय पाहिजे तुला माळव?
मिरच्या पाहिजेत, कांदे पाहिजेत, टमाटे पाहिजेत, बटाटे पाहिजेत, कोथिंबीर पाहिजे, लसूण पाहिजे.
हम्म. कांद्याचा कट्टा नाही आणला मामा कोणत्या दिवशी?
ते त्यांनी आणलंय तो त्यांना.
मग काय त्याच्या त्याच्या नाव लिहिलं त्यांचं. तो टाकू शकते ना, आपल्याला वापरू शकते ना कांदा. येडे टकूर आहे का काय करतो तू?
मग तिथले आता कांदे बी आणू का भरून?
हां मग.
आणि मिरच्या?
मिरच्या नको टाकू, मला मला तिखट नाही आवडत, अजिबात आवडत नाही आपल्याला तिखट.
आणि कोथिंबीर?
कोथिंबीर आहे ना मग एक जुडी.
ती सगळी नासली ना.
मग त्याची चांगली चांगली काढायची, मग तसलं माजलेन करायचं नाही. खराब झाली म्हणजे काय फेकून द्यायची काय? माणसाने खाऊन माजव पण फेकून माजू नाही. तुला हजार बार म्हणलंय मी, तशीच वापरते. काय केलं खायला?
आता एवढं एवढंस सामानाचं काय होणार आहे? खिचडी केली.
केली ना पण.
हो, केली.
बघ आता, बघ मी आता चिडला असता माणूस, मी काय म्हणतोय, काय अडचण नाही बाबा, मी खिचडी बी खातो. जिथं बायको आळशी असते का, आळशी,
हम्म. माझं आळशीचं काय सामान पुरावं म्हणून.
समजून घे, ज्या घरामध्ये बायको आळशी असते का त्या घरामध्ये संध्याकाळी खिचडीच असते, दुसरं काहीच होत नाही.
नाही नाही. पण ते
हां, पण तिथं भांडणं तंडणं करून उपयोग नसतो ना. का तर बायको आळशी, त्याला आपण तरी काय करायचं? रोज रोज भांडणं करायची का?
नाही हम्म.
नाही, ॲडजस्टमेंट करावं लागते जिथं.
बाया लय ते ऍडजस्टमेंट करणार आहेत बरं तुम्ही मला कसे भेटलात हो एवढे.
आणि मग ॲडजस्टमेंट नाही केलं का उपयोग आहे? नाही तर एका दुसरा असतं काय भांडलं असतं.
हम्म. हम्म.
आपले का आहेत का भांडणं?
नाही ना.
मी तू जे करते ते खातो का नाही?
हो.
मग ह्याला ॲडजस्टमेंट म्हणते.
आता मी ते तेल महिनाभर पुरी ते पावशेर.
हां, उगाच थोडं टाकायचं इतकं इतकं.
उगं थोडं, हो हो, तेवढंच टाकेन उद्या.
तेल कमी खायचं का बी, जास्त तेल खाऊ नये, चांगलं नसतं शरीराला.
हो हो हो. बरं बरं, शेंगदाणे बोलू शकत ते ते बी कुठं चांगले येतं होय.
आणि तो किराणा संपला की मग आणखीन आणतो किराणा, लोड घेऊ नको तू, सांग भसा बस सांग.
हां. बरं बरं.
मी कितकाला बी आणतो, महागा पुढं सरकत नाही मी कवा आणायला.
बरं बरं.
खायला लागत आहे मग आणायला काय अडचण आहे?
बरं बरं, छटाक छटाक नका आणू फक्त.
किती आणू मग?
म्हणजे अर्धा किलो तरी आणावं मला वाटतं.
दुसऱ्या बारी सांगतो आता.
हो.
मामा येणार का उद्या घरी?
हो, येते ना उद्या नाही तर परवा. उद्या दुपारी येणार आहे इथं काम आहे तर.
मग त्यांना लागलं काही तर सांग ना, एका त्या तेलाचं कॅन आणू ना 15 किलोचं, म्हणजे आपल्याला टेन्शनच नाही.
आणि किराणा तुमच्याकडे आहे ना?
अगं तर किराणा मी आणतो की, याला डबा आणा म्हणा फक्त एक 15 किलोचा, ते नाही का ते पत्र्या डबा, ते हो, मी ते पत्र्या डबा आपल्याला कोण वापरायला भेटतो ना.
हां. हां हां. हां हां, तसला होय, बरं बरं. हो, तेवढं आहे.
लाव बरं फोन त्यांना.
बरं ये, मी नाही ते उद्या म्हणले ते येण्या अगोदर फोन करतो. ते पीठ पीठ आणायचंय ना आणखीन, डाळीचं पीठ ते आणायचंय ना.
बाकी काही नको सांगू त्यांना, त्यांना तरी कवर तर द्यायचा का?
हम्म, तेवढं आहे. काही नाही, डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एक सांगितलंय.
उगं त्याला डबा आणा म्हणा, आणि भुईमुग झालाय ना त्यांच्याकडं.
हां. हो.
हां, 5-10 किलो शेंगदाणे आणा म्हणा फोडून, जास्त काही नका आपल्याला, बाकी मी आणतो ना.
हां.
हां.
बरं बरं बरं, चालतंय.